नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 5 बघा काय आहे. एका रकमेचे दसादशे काही दराने 2 वर्षांचे व्याज 33,240 रुपये होते, तर त्या रकमेचे एका महिन्याचे व्याज किती? आता एका रकमेचे म्हणजे पुन्हा ती रक्कम आपल्याला माहीत नाही आहे. मग त्या रकमेचे दसादशेने 2 वर्षांचं व्याज किती होतं? 33,240. मग 2 वर्षांचं एवढं होतं तर वर्षाचं किती होतं? 16,620, म्हणजे 12 महिने. मग महिन्याचं व्याज काढायचं. मग ह्या 16,620ला आपल्याला काय करायचं आहे? 12ने भागायचं आहे, म्हणजे आपल्याला महिन्याचं व्याज मिळणार आहे, ते आहे 1385. इथे बघा, याचा पर्याय क्रमांक येतो 3. प्रश्न क्रमांक 6 बघा. रमाकांतने पतपेढीतून काही रक्कम सरळ व्याजाने घेतल्यानंतर 4 वर्षानंतर 79,416 रुपये व्याज द्यावे लागले, तर रमाकांतने पहिल्या 15 महिन्यात 1 वर्ष 1/4 महिने म्हणजे किती व्याज भरले? 2 पर्याय अचूक आहे त्याच्यामध्ये. आता सरळ व्याज आपल्याला त्यांनी दिलेलं आहे. व्याज किती आहे? 79,416. मग आपल्याला काय काढायचं आहे इथे? मुद्दल आणि रेट काढायचा आहे, म्हणजे दर काढायचा आहे. मग आपण इथे <coughs> त्याप्रमाणे हे किमती ठेवून हे सोडवून घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर आपण इथे काय केलेलं आहे, पुन्हा P गुणिले R म्हणजे हे पुढं परत सोडवलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्याला किती मिळालेलं आहे इथे? 24,817.5 म्हणजे 50 पैसे. मग ही दोन्ही उत्तरं काय आहेत? बरोबर आहे, कारण हे पण बरोबर आहे आणि हे अर्धा म्हणजेच काय, 50 म्हणजे काय, 50 पैसे म्हणजे काय, अर्धा रुपया. <coughs> 1 रुपया म्हणजे 2 50 पैशांची बेरीज केल्यावरती 1 रुपया होतो. त्याप्रमाणे हे दोन पर्याय इथे बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 7 बघा. दामू शेठने काही रक्कम दसादशे 8 दराने बँकेत ठेवली. सरळ व्याजाने किती वर्षात रक्कम दामदुप्पट होईल?
आता आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे, त्याप्रमाणे आपण काढलेलं आहे. आता त्यांनी काय सांगितलेलं आहे की काही रक्कम, मग ती रक्कम किती ती सांगितलेली नाही, फक्त दर दिलेला आहे आणि किती वर्षात दाम दुप्पट होईल म्हणजे वर्ष काढायचे आहेत, म्हणजे क काढायचं आहे आपल्याला. आपण त्याप्रमाणे सोडवलं, मग क मिळाला आपल्याला 12.5 वर्षे, म्हणजेच इथे 12 आणि 1/2 वर्षे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 8 बघा. एका रकमेची सरळ व्याजाने दसादशे 15% दराने दाम चौपट होण्यास किती वर्षे लागतील? आपण सोडवले हे, त्याप्रमाणे याचा पर्याय क्रमांक आहे 2. प्रश्न क्रमांक 9 बघा. उमेशने 1,20,000 रुपये दसादशे 8% दराने 2 वर्षे बँकेत ठेवले तर सरळ व्याजाने रक्कम न ठेवता चक्रवाढ पद्धतीने उमेशला किती रुपये जास्त मिळाले असते? तर तिथे त्यांनी आपल्याला काय विचारले की सरळ व्याजाने नाही ठेवले त्यांनी, जर चक्रवाढ व्याजाने, मग चक्रवाढ व्याज म्हणजे काय असतं की मुद्दल आणि त्याच्यावर जे मिळालेलं व्याज आहे ते त्याच्यामध्ये त्या मुद्दलमध्ये मिळवलं जातं आणि त्याच्यावरती पुन्हा एकदा व्याज लावलं जातं, ते असतं चक्रवाढ व्याज. आपण बघितलं सरळ व्याज म्हणजे काय असतं, मुद्दल आणि व्याज हे वेगवेगळं असतं. मग इथे आपण चक्रवाढ व्याज काढलं ते आलं 1,39,968 आणि जर सरळ व्याज काढलं तर ते मिळतं आहे आपल्याला 19,200 रुपये. मग चक्रवाढ व्याजातून जर सरळ व्याज वजा केलं तर आपल्याला मिळतात 768 रुपये. म्हणजे या प्रश्नाचा पर्याय आहे 3. प्रश्न क्रमांक 10 बघा. प्रकाश व योगेश यांनी 50,000 रुपये व 75,000 रुपये समान दराने समान मुदतीसाठी एका बँकेत ठेवले. मुदतीनंतर बँकेत ठेवले. मुदतीनंतर बँकेने दोघांना मिळून 12,500 रुपये दिले तर योगेशला प्रकाशपेक्षा किती जास्त मिळाले? आपण हे सोडवलेलं आहे. त्याच्यानुसार उत्तर आपल्याला 2500 रुपये येतं, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे तो 4.